मुंबई महानगरपालिकेची निवडणूक 15 जानेवारीला होते. मी महानगरपालिकेच्या समोर उभा आहे आणि ही महानगरपालिका आशिया खंडातील सर्वात श्रीमंत, म्हणजे पिंपरी चिंचवडनंतर ही महानगरपालिका खूप महत्त्वाची आहे. एका राज्याचं बजेट असेल एवढी मोठी ही महानगरपालिका आहे. गेली अनेक वर्ष, म्हणजे आत्तापर्यंत 4 वर्षापूर्वी जेव्हा इथे प्रशासक म्हणजे जेव्हा नगरसेवक ची निवडणूक झाली नाही 2017 नंतर, तेव्हापासून जर सोडलं तर मागच्या अनेक वर्षात ठाकरे परिवारांनी या महानगरपालिकेवर सत्ता गाजवली आहे. आणि मधल्या काळात ठाकरे परिवार हा उद्धव ठाकरेंच्या हातात होता, म्हणजे राजकारण जे होतं ते उद्धव ठाकरेंच्या हातात होतं आणि Raj Thackeray जे आहेत ते वेगळे होते. पण आता Raj Thackeray आणि Uddhav Thackeray हे पुन्हा एकत्र आलेत आणि Marathi अस्मितेसाठी ते आम्ही एकत्र आलोत असं त्यांचं म्हणणं आहे. <clears throat> पण लढाई आता खूप मोठी आहे. याचं कारण असं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये की भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाला मुंबई महानगरपालिकेवर भाजपचा झेंडा फडकवायचा. त्यांनी एकनाथ शिंदेला सोबत घेतलंय, अजितदादा पवारांना सोबत घेतलं सरकारमध्ये, पण आता ते महानगरपालिकेत नसतील कारण नवाब मलिक यांचा संदर्भात जो वाद निर्माण झाला आहे त्याच्यामुळे राष्ट्रवादी congress नसेल. पण एकनाथ शिंदे सोबत असल्यामुळे ही महानगरपालिका भाजपला किती जड जाणार आहे आणि ठाकरे परिवार एकत्र आल्यामुळे काय परिणाम होतील? माझ्यासोबत ज्येष्ठ पत्रकार, राजकीय विश्लेषक सुधीर सूर्यवंशी आहेत. सुधीर, म्हणजे हे अपेक्षित होतं यावेळेला Raj Thackeray आणि Uddhav Thackeray एकत्र येणं, आणि याचं कारण काय एकत्र येणं?
बघा विलास, आपण मध्यंतरी दोन ठाकरे एकत्र येण्याची अनेक दिवसापासून चर्चा चालू होत्या, Uddhav Thackeray आणि Raj Thackeray, पण ते चर्चा चालू होत्या अनेक वर्षापासून. पण उद्धव ठाकरेंची शिवसेना तुटली, म्हणजे ॲक्च्युली ती शिवसेना बाळासाहेब ठाकरे त्यांचे वडील यांनी स्थापन केलेली शिवसेना आणि त्यांचे जे चुलत भाऊ आहेत Raj Thackeray, त्यांचा वेगळा पक्ष मनसे, आणि ज्या व्यक्तींची शिवसेना म्हणजे ठाकरेंची शिवसेना असं म्हटलं जायचं, त्या ठाकरेंच्या शिवसेनेवरती हक्क सांगितला आणि हक्क अबाधित ठेवला तर एकनाथ शिंदे, आणि ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, सध्या उपमुख्यमंत्री आहेत. आणि Uddhav Thackeray यांची सत्ता गेली. Uddhav Thackeray BMCचं इलेक्शन अनेक वर्षापासून नसल्यामुळे, प्रशासक असल्यामुळे BMCवरती सुद्धा त्यांची सत्ता नाही आहे, त्याच्यामुळे ठाकरे हे पॉवरलेस झाले. म्हणजे Raj Thackeray ते आधीपासून पॉवरलेस होते, पण Uddhav Thackeray सुद्धा पॉवरलेस झाले. आणि त्याच्यामुळे या पॉवरलेसमुळे आपण इंग्रजीमध्ये म्हणतो सर्व्हायवल is a fittest, तर सर्व्हाइव्ह करण्यासाठी मला असं वाटतं की दोघी ठाकरेंनी ठरवलं की आपण एकत्र येणं गरजेचं आहे. हे करत असताना त्यातला सर्वात मोठा ट्रिगर पॉईंट जो ठरला तो हिंदीचा, महाराष्ट्रावरती हिंदी
शाळेमध्ये हिंदी शिकवण्याचा
मुद्दा, हा हिंदी हा जो विषय आहे की प्राथमिक शाळेमध्ये हिंदी कंपल्सरी करणं. आपल्याकडे हिंदी ही पाचवीपासून एक भाषा शिकवली जाते, पहिलीपासून फक्त Marathi आणि इंग्रजी जगाची भाषा, हे दोन भाषा शिकवल्या जातात, एक मातृभाषा. आणि त्या हिंदीला विरोध म्हणून Raj Thackeray यांनी अगोदर आंदोलन चालू केल्यानंतर Uddhav Thackeray यांनी पाठिंबा दिला आणि भाषेसाठी, भाषेला हिंदीला विरोध म्हणून दोघींनी एकत्र येण्याचं ठरलं आणि हळूहळू ते एकत्र भाषेसाठी एकत्र येत असताना दोघे फॅमिली एकत्र आले आणि अनेक कार्यक्रमांमध्ये आपण बघितलं, दिवाळी असेल किंवा अनेक प्रकारचे जे हिंदू उत्सव असेल, दोघे फॅमिली एकत्र आल्या. आणि नंतर आता उद्या संजय राऊत यांच्या ट्विटनुसार उद्या 12 वाजता दोघी ठाकरे राजकीय अलायन्स, राजकीय युतीची घोषणा उद्या 12 वाजता करणार आहेत. तर राजकीय युती दोघांची उद्या अनाउन्समेंट ऑलमोस्ट झाल्यात जमाय, म्हणूनच त्यांनी तो फोटो ट्विट केला आणि ते होणार होतं.
म्हणजे नक्की झालंच जमा आहे. पण संजय राऊत यांचा रोल खूप मोठा आहे म्हणजे उद्धव ठाकरेच्या शिवसेनेमध्ये, कारण ते अनेक वेळा राज ठाकरेंना जाऊन भेटले. आणि म्हणजे मला असा प्रश्न पडतो, या दोन भावांना आता ही वेळ होते का एकत्र यायलाच पाहिजे, नाहीतर राजकीय अस्तित्व जे आहे ते दोघांचंही संपुष्टात आलं.
हा बघा, BMC मी असं म्हणतो की BMC हा शिवसेनेचा आत्मा आहे. शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरे यांची शिवसेनेचा, तेव्हा एक एक शिवसेना तर उद्धव ठाकरेंची शिंदेची शिवसेना आहे. BMC मध्ये त्यांचं राज्य होतं म्हणून महाराष्ट्रात अनेक वेळा त्यांचे सरकार न होते तरी ती शिवसेना टिकली, शिवसेनाचं अस्तित्व टिकलं, शिवसेना लढू शकली. आणि जर शिवसेनेचं जर जो आत्मा BMC मध्ये नसेल, तो आत्मा जर धोक्यात असेल तर शिवसेनेचं अस्तित्व टिकणं खूप कठीण आहे. म्हणून आत्माला सर्व्हाइव्ह करण्यासाठी, आत्माला प्रोटेक्ट करण्यासाठी BMC जिंकणं हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणून मला असं वाटतं की दोघी ठाकरेंनी ठरवलं, ज्या आपल्या वडिलांनी किंवा तुझ्या काकांनी जी शिवसेना स्थापन केली होती त्याच्यावरती हक्क दुसऱ्या माणसाने सांगितला आहे. जर BMC गेली तर आपण पूर्णपणे रस्त्यावर, ऑलरेडी रस्त्यावरच आहे, अजून रस्त्याच्या वरती फुटपाथवरती येऊ. त्याच्यामुळे मला असं वाटतं की दोघांमध्ये एक क्रायसिस सिच्युएशन निर्माण झाली आणि आउट ऑफ कंपल्शन दोघी एकत्र आले आणि त्याच्यामुळे Marathi माणूस विरुद्ध भारतीय जनता पार्टीचं गुजराती असेल, मारवाडी असेल किंवा उत्तर भारतीय असेल किंवा हिंदुत्वाचा अजेंडा असेल, असा हा अजेंडा किंवा असं हे बायनरी कॅम्पेन आपल्याला मुंबईमध्ये बघायला मिळणार आहे.
पण आता म्हणजे हिंदुत्वाचं कॅम्पेन होणार आहे, हिंदुत्वाच्या मुद्द्यावरच महापालिकेची निवडणूक लढवली जाईल असं वाटतं.
बघा, सुरुवातीला आपल्याला जर आठवत असेल तर भारतीय जनता पार्टीकडून सांगण्यात येणार की पुढचा जर Uddhav Thackeray ज्या पद्धतीने मॅसिव्ह पद्धतीने लोकसभेमध्ये, राज्य विधानसभेमध्ये मुस्लिमांनी वोटिंग केलं, तर त्याच्यामुळे त्यांना एक धोका निर्माण झाला की Marathi, जसं मामू फॅक्टर इकडे म्हटला जातो, पॉलिटिकल जो अलाइनमेंट म्हणतात की Marathi आणि मुस्लिम मामू फॅक्टर, इथे Marathi जवळजवळ 28% Marathi आहेत आणि 18 ते 20% मुस्लिम आहेत. जे दोघी एकत्र आले तर एक मोठी सॉलिड वोट बँक तयार होते आणि त्याचाच एक म्हणून अरविंद सावंत जे साऊथ मुंबईतून निवडले, तुमचे गोवंडी मानखुर्दमधून सुद्धा आपले त्यांचं संजय दीना पाटील, तिथेही टफ फाईट होती, ती सीट त्यांनी काढली.
संजय दीना पाटील, त्या भागात मुस्लिम पट्टा जास्त.
मुस्लिम प्लस Marathi, ॲक्च्युली तिथे गुजराती पण होते घाटकोपर वगैरे त्या एरियामध्ये, पण तिथं Marathi लोक जास्ती आणि मुस्लिम असल्यामुळे ते कॉम्बिनेशन सॉलिड झाल्यामुळे त्याचा फायदा त्यांना दोघांना झाला.
म्हणून भारतीय जनता पार्टी ही वोट बँक तोडण्यासाठी किंवा मराठीची जी लोक तिकडे गेले होते त्यांना हिंदुत्वाचा मुलामा देण्यासाठी किंवा फ्लेवर देण्यासाठी मुंबईचा पुढचा महापौर तुम्हाला खान पाहिजे का बान पाहिजे वगैरे अशा पद्धतीने कॅम्पेन सुरू केलं. त्यालाच काउंटर
आजही अमित साटम असं म्हटलेत की मामूजी समीकरण आहे ते उद्धव ठाकरेला वाचवणार नाही, भले दोन ठाकरे एकत्र येऊ.
म्हणून त्याला काउंटर करण्यासाठी Raj Thackeray असेल किंवा Uddhav Thackeray असेल यांच्याकडून असं म्हणण्यात येतं आहे की पुढचा जो Marathi माणसाची जी मुंबई याचा महापौर तुम्हाला उत्तर भारतीय पाहिजे का गुजराती पाहिजे, आणि त्याच्यामुळे इथलं मराठीमध्ये कन्सोलिडेशन, रिव्हर्स पोलरायझेशन आपण ज्याला म्हणतो ते आपल्याला जर लेटेस्ट एक्झाम्पल बघायचं असेल तर उरणमध्ये झालं. उरणमध्ये जे बादली जे आहेत भारतीय जनता पार्टीचे आमदार यांनी शहा नावाचा कॅन्डिडेट दिला होता नगराध्यक्षासाठी. आता शहा नावाच्या कॅन्डिडेटच्या विरोधात सर्व पक्ष एकत्र आले आणि बादली यांचा कॅन्डिडेटला त्यांनी पराभूत केलं. म्हणजे बादलीने एका मतासाठी किती असे पैसे असे ते वाटले, पण त्याचाही अजिबात परिणाम झाला नाही मतदानावरती आणि सर्वांनी एकजूट होऊन Marathi कॅन्डिडेट इथं निवडून दिलं.
मग मला प्रश्न पडतो की जर Marathi टक्का कमी झाला आहे, म्हणजे असं धरून चालूया की 18 ते 20% Marathi माणूस मुंबईमध्ये राहिला, तर ती या मतांच्या जोरावर महानगरपालिका ठाकरे परिवाराकडे म्हणजे त्यांच्या पक्षाकडे राहील?
बघा, माझा जो माहिती किंवा माझा जो अभ्यास आहे, जवळजवळ 120 ते 130 असे मतदारसंघ आहेत, 140 पर्यंत जवळपास, तिथं Marathi लोकांचं प्राबल्य आहे आजसुद्धा जवळजवळ 140. 50 असे मतदारसंघ आहेत मुंबईमध्ये, तिथं मुस्लिमांचं प्राबल्य आहे आणि बाकीचे राहिले त्याचे उत्तर भारतीय असेल, गुजराती असेल, मारवाडी असेल, बाकी समाजाचं प्राबल्य. जर Marathi 140 ते 100 या ज्या मतदारसंघ आहेत नगरसेवकांचे, याच्यावर जर त्यांचं कन्सोलिडेशन झालं मराठीच्या मुद्द्यावर म्हणा किंवा बाकीच्या मुद्द्यांवर म्हणा, आणि शिंदेच्या बाजूने न जाता किंवा बीजेपीच्या बाजूने न जाता जर ठाकरेच्या पारद्यात, दोघे भावांच्या पारद्यात त्यांनी जर मतदान केलं तर मला असं वाटतं की ठाकरे बंधूची सरशी होईल.
पण आता जर भाजपच्या जवळ Marathi माणूस आहे ना, असं नाही की भाजपकडे Marathi माणूस नाही आहे. एकनाथ शिंदेची शिवसेना आहे, म्हणजे आता मधल्या काळात तर अनेक माजी नगरसेवक आहेत, त्यांना निधी देण्याचं काम मोठ्या प्रमाणावर होतं. 66 ते 65 जे माजी नगरसेवक ते एकनाथ शिंदे सोबत गेले आणि खुलेआम गेले.
भारतीय जनता पार्टी जवळ जो Marathi आहे तो प्रामुख्याने उच्चवर्गीय आहे, प्रामुख्याने ब्राह्मण असतील, सोनार असतील किंवा उच्च जाती मराठींमध्ये ते आहेत. पण बाकीच्या ज्या खालच्या जाती आहेत ते Uddhav Thackeray बरोबर आहेत. तसं दलितसुद्धा मोठ्या प्रमाणात Uddhav Thackeray यांच्याबरोबर आहेत आणि तो प्लस आहे आपलं मुस्लिम मतदार. त्याच्यामुळे शिंदेबरोबर आता जो कोकणातला मराठींनी त्यांना मतदान केलं या मागील नगरपंचायत या इलेक्शनमध्ये, आता तो Marathi शिंदेबरोबर राहतो का ठाकरेंबरोबर राहतो हा खरा प्रश्न असेल मुंबईमध्ये. म्हणून मला असं वाटतं की हे चॅलेंज असेल दोघींसाठी. आणि त्याच्यात जर एवढं विश्वास भारतीय जनता पार्टीचा शिंदे जर राहिला असता मुंबईमध्ये तर शिंदेंनी 110 जागा मागितल्या होत्या 227 पैकी, तर त्यांना कमीत कमी 100 जागा दिलेचा त्यांनी डिक्लेअर केलं पाहिजे होतं आतापर्यंत, पण ते अजिबात होताना दिसत नाही आहे. माझ्या माहितीप्रमाणे शिंदेना फक्त 50 जागांची त्यांना ऑफर देण्यात आली आहे आणि भारतीय जनता पार्टी कमीत कमी 150 जागा लढणार आहे. भारतीय जनता पार्टीला असं वाटतं की शिंदेला जर जागा दिली ती जागा आपण पराजय होऊ शकू, कारण की तिथं Marathi वर्सेस मराठीमध्ये Raj Thackeray ची सरशी, ठाकरेंची सरशी होऊ शकते, प्लस मुस्लिम वोट तिथं येऊ शकतो. त्याच्याऐवजी जर आपण त्या जागेवरती हिंदुत्वाचा मुलामा दिला तर Marathi प्लस उत्तर भारतीय प्लस गुजराती वगैरे अशा गोष्टी, म्हणजे मुस्लिम अगेन्स्ट अशा गोष्टी आपण आणू शकतो. म्हणून शिंदेना सुद्धा ते जागा सोडण्यामध्ये देत नाहीये, म्हणून निगोशिएशन स्टक झालेले त्यांच्यामध्ये. म्हणून शिंदेला मला वाटतं 50 जास्तीत जास्त 60 जागा देतील आणि ते त्यांना घ्याव्या लागतील. आणि अजित पवार सुद्धा ऑनबोर्ड होऊ शकतात, कारण की अजित पवार ऑनबोर्ड होण्यासाठी अमित शहाबरोबर सुनील तटकरे असतील किंवा प्रफुल्ल पटेल असतील यांची मध्यंतरी मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये शिंदेबरोबर निगोशिएशन करण्यासाठी त्यांना ऑनबोर्ड ठेवण्यात आलेलं आहे. म्हणजे नवाब मलिक यांचा मुद्दा मागे ठेवला त्यांनी, कारण की शिंदे जर जास्ती जागा मागत असतील, जर ते वेगळे मागत असेल तर त्यांना वेगळं लढण्यास सांगितलं जाईल आणि अजित पवार आणि बीजेपी यांची युती मुंबईमध्ये होऊ शकते.
नाही, आणि अशी एक चर्चा होती ना की एकनाथ शिंदेला वेगळं लढायला सांगायचं आणि Marathi जे वोट आहेत ते डायव्हर्ट करून टाकायचे, तर एकनाथ शिंदे वेगळे लढले तर काय चित्र दिसेल?
बघ, एकनाथ शिंदे जरी वेगळे लढले पण ते मुंबईत बघा, आपण जेव्हा पॉलिटिकल अनालिसिस करतो, मुंबई ही वेगळी आहे, महाराष्ट्र हा वेगळा आहे. In terms of thinking, in terms of Marathi जो टोपोग्राफी त्याच्या दृष्टिकोनातून, म्हणजे सांगली असेल, कोल्हापूर असेल किंवा बाकीचा नागपूर वगैरेचा जो प्रांतातला Marathi असतो, तेव्हा जो मुंबईत येतो तो आपसूक हा शिवसेनेचा वोटर होतो. म्हणजे भले तो तिकडे congress ला वोटिंग करत असेल किंवा शरद पवारांची किंवा अजित पवारांची राष्ट्रवादीला वोटिंग करत असेल किंवा बीजेपीला वोटिंग करत असेल, पण इथं आल्यानंतर तो शिवसेनेचा वोटर होतो. याला कारण असं आहे की अनेक वर्षापासून मी महानगरपालिका कव्हर केली, मलाही ते गणित कळत नव्हतं, उमजत नव्हतं. पण इथं एक आहे की इथं Marathi माणसांमध्ये एक इन्सिक्युरिटी नावाची एक भावना आहे. त्यांना असं वाटतं की आपण फक्त 28-30% आणि परप्रांतीय असतील किंवा बाहेरचे गुजराती मारवाडी असतील हे आपल्यावरती रूल करतायत. आणि तो संघर्ष आता नाही, तो 60 वर्षापासूनचा संघर्ष आहे. म्हणजे मुंबई ही गुजरातला देण्यात आली होती तेव्हाचं झालेलं आंदोलन, त्यावेळेला 106 लोकांनी आपलं बलिदान केले, हुतात्मा चौक त्याचं तिथं हे केलेलं आहे स्मृती स्थळ. तर 106 लोकांनी, Marathi लोकांनी बलिदान दिले या मुंबईसाठी. आता ह्या मुंबईचा जो महापौर असेल किंवा जो main head of the city असेल तो गुजराती करायचा का, मारवाडी करायचा का, उत्तर भारतीय करायचा का, हाही प्रश्न ते Raj Thackeray असेल किंवा Uddhav Thackeray असतील लोकांपुढे घेऊन जातील. आता ते लोकांपुढे घेऊन जातील, पण लोकांचे गडी किती उतरवतील हे सर्वात महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यामुळे दुसरं महत्त्वाचं की Raj Thackeray हे चांगले वक्ते आहेत, त्यांच्याकडे जरी मोठा बेस नसला पण त्यांच्याकडे स्विंग करण्याची पॉवर आहे. त्यांच्याकडे 6% कमीत कमी मतदार त्यांचे स्वतःचे आहेत. जर मागच्या वेळेला एकत्र शिवसेना होती त्यांची, त्याच्यामुळे उद्धव ठाकरेंची सरशी झाली. आज ती डिवायडेड आहे, पण ती डिवायडेड झाल्यामुळे त्यांचा दुसरा प्लस पॉईंट असं आहे की Raj Thackeray जे विरोधात होते ते आज त्यांच्याबरोबर
ते 6% आता फायदा करेल, म्हणजे 6% मनसेचे वोट्स मुस्लिम, दलित असं करून गणित जुळेल.
फायदा करतील. हाच गणित जमतं, त्याच्यामुळे ही फाईट होईल, नाही तर अदरवाईज मोठं आव्हान आहे.
म्हणजे भाजपला खूप मोठं आव्हान आहे.
त्यात अदरवाईज ही एक कल्ली एक अंगाने ही निवडणूक झाली असती मुंबईमध्ये सुद्धा. पण ह्या सर्व समीकरणामुळे जर आपण बघितलं तर रंगतदार होणार आहे.
हां, म्हणजे रंगतदार आहे आता. हां, आणखी माझा एक आणखी प्रश्न आहे की Raj Thackeray जो भोंग्याचा मुद्दा काढला होता, आता Uddhav Thackeray जरी मुस्लिम असले तर ते मुस्लिम जो मतदार आहे तो मनसेच्या कॅन्डिडेटला मतदान करेल?
बघा, त्याच्यामध्ये प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतं. त्याच्यामुळे मला असं वाटतं की जो मतदार मुस्लिम Raj Thackeray मतदान करणार नाही, पण त्या ठिकाणी जर congress चा उमेदवार असेल तर congress कडे ते वोट जाऊ शकतं. म्हणून congress ला असं वाटतं की जो हिंदुत्वाचा वोटर आहे तो त्यांना मिळत नाही, पण त्यांचे मतं त्यांना मिळायचे. म्हणून congress ने एकला चलो जी भूमिका केली मुंबईमध्ये, आणि ते अनेक ठिकाणी आपण बघितले नगरपालिकांमध्ये किंवा आता पंचायतमध्ये इलेक्शनमध्ये चांगलं congress चा चांगला परफॉर्मन्स झाला, म्हणजे त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचे साधन संपत्ती किंवा रिसोर्सेस नसताना. आणि मुंबईमध्ये असे अनेक मायनॉरिटी डॉमिनेट एरियाज आहेत, त्याच्यामुळे congress चे अनेक ठिकाणी 30-35चे जागा नेहमी निवडून यायच्या किंवा त्याच्यावरती सुद्धा अनेक जागा त्यांच्या यायच्या. त्याच्यामुळे त्यांचंसुद्धा असं कॉम्बिनेशन की मुस्लिम आणि दलित आणि जो कॅन्डिडेट असेल त्या निमित्ताखाली आपल्याला जर जागा मिळाल्या तर त्याचाही आपल्याला फायदा होऊ शकतो. म्हणून मला असं वाटतं की ही खूप ट्रिकी आणि शॉर्ट अशा मार्जिन.
पण आता मग पैशाचा खेळ किती चालेल? म्हणजे पंचायतमध्ये आपण पाहिलं, मी तर ऐकलं की म्हणजे कोकणापासून 34,000, 30,000, कुठे पिंपरी चिंचवडला 32,000, लोणावळ्याला 20,000 आणि काही सोनंही वाटलं. तर मुंबईमध्ये आता सध्याचं जे राजकारण सुरू आहे त्याच्यामध्ये पैशाचा खेळ मोठा होता, दोन्ही बाजूनी आरोप होतात. मुंबईत पैशाच्या राजकारणावर ही निवडणूक होईल की हे सेंटिमेंट होईल?
बघा, पैसे चालतात, 100% चालतात. congress चे जे महाराष्ट्राचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी असा आरोप केला, एकनाथ शिंदेंनी अशा पद्धतीने पैसे वाटले की एखाद्या राज्याचं बजेट एवढं असतं तेवढे पैसे वाटले. संजय राऊत यांनी आरोप केला की शिंदेंनी 15,000 कोटी वाटले, भारतीय जनता पार्टीने 15,021 कोटी वाटले. पण मला असं वाटतं की जर तुमचा सेंटिमेंट जागृत असेल की व्यक्ती जर चार्जअप असेल तर बऱ्याच वेळेला लोक सर्वांकडून पैसे घेतात आणि जिथं मत द्यायचे तिथं देतात, असे अनेक ठिकाणी झालेले आहेत.
मुंबईत होईल असं?
100% होऊ शकतं. म्हणजे उरणचं जे उदाहरण दिलं, तिथं बादली जो आमदार आहे भारतीय जनता पार्टीचं, म्हणजे कमीत कमी त्याने 30,000 ते 40,000 एका मताला काही ठिकाणी वाटले, तरी लोकांनी पैसे घेतले आणि मतदान केलं नाही. असं 40,000 जर एका मताला देऊन सुद्धा लोक मतदान करत आहेत, तर एकदा लोकांनी ठरवल्यावर काही होऊ शकतं. पण लोकांनी ठरवलं असेल की आपल्याला पैसे घ्यायचे आणि जिथे पैसे मिळेल मतदान करायचं, ते एक गोष्ट होऊ शकतात. त्याच्यामुळे लोक काय ठरवलं हे सर्वात महत्त्वाचं आहे.
खूप खूप धन्यवाद. सुधीर सूर्यवंशी ज्येष्ठ राजकीय विश्लेषक आहेत आणि मुंबई महानगरपालिकेत ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे काय गणित होतील, तुमच्या मनात असलेले प्रश्न त्याची उत्तरं घेण्याचा मी प्रयत्न केला. मी इथेच थांबतो. Video journalist Kamesh Vilas Athawale, news state Maharashtra.
आपके मोबाइल पर तुरंत आएगी ब्रेकिंग न्यूज. स्क्रीन पर सबसे पहले दिखेगी बड़ी खबर. देश दुनिया की हर खबर एक जगह, अब आपके मोबाइल पर तुरंत फटाफट. इंस्टॉल कीजिए न्यूज नेशन ऐप और रखिए खुद को अपडेट.